Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. मराठी कुटुंबावर हल्ला, कल्याण राड्याची इनसाइड स्टोरी पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी सांगितली ए टू झेड माहिती. कल्याण येथील मराठी कुटुंबावर मारहाण प्रकरणी पोलिसांकडून आता कडक कारवाई केली जात आहे. पोलिसांनी या प्रकरणी मुख्य आरोपी अखिलेश शुक्ला याला अटक केली आहे. त्याला अटक करण्याआधी दोन आरोपींना अटक करण्यात आली होती. या प्रकरणात आत्तापर्यंत काय काय कारवाई करण्यात आली याबाबत पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी ए टू झेड माहिती दिली आहे. एकंदरीतच आता या प्रकरणाने वेगळं वळण घेतलेलं आहे आणि पोलीस आता दुप्पट वेगाने ॲक्शन मोडमध्ये आलेले आहे. याबाबतीत नेमकं काय कारवाई करण्यात आलेली आहे, काय आहे कल्याण राड्याची इनसाइड स्टोरी, आता आपण ऐकणार आहोत पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी सांगितलेली ए टू झेड माहिती.
काय माहिती आहे, काय सांगाल?
अ, दिनांक अठरा अ, डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अ, जी योगीधाम या ठिकाणची घटना आहे त्या ठिकाणी अ, त्याच्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. आत्तापर्यंत त्या सदर घटनेमध्ये अ, दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही घटनाक्रम, जे व्हिडिओ फुटेज असेल, जे काही घटनाक्रम आता सगळा समोर आलेला आहे आणि त्यातून अजूनही काही व्हिडिओज आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत, काही सोशल मीडियावरती पण आहे आणि काही आमच्यासुद्धा पोलिसांना प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने सदर आरोप आरोपींच्यावरती जी काही कठोर कारवाई, कायदेशीर कारवाई पूर्णपणे करण्यात येईल. त्यामध्ये कुणाचाही कुणालाही त्या ठिकाणी करण्यात सपोर्ट करण्यात येणार नाही आणि अ, जे काही कायद्याच्या दृष्टिकोनातून जे काही कारवाई आहे त्या आरोपीच्यावरती सर्व करण्यात येईल. आतापर्यंत दोन आरोपींना ताब्यात घेतलं आहे, इतरही आरोपींचा शोध सुरू आहे, ते सुद्धा लवकर आम्ही अटक करत आहोत.
सर, जे जे कुटुंब वाचवायला गेलं मध्ये त्यांच्यावर मात्र त्यांच्यावर पण सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, काय सांगाल?
अ, त्या पद्धतीने दोन्ही ह्याच्याकडून क्रॉस कंप्लेंट दाखल झालेल्या आहेत. पण जो काही आपल्याकडे व्हिडिओ फुटेज आहे, शेवटी त्यांनी तक्रार केलेली आहे, त्याच्यामध्ये तपासाअंती जे काही निष्पन्न होईल त्याच्यामध्ये कोण ॲग्रेसिव्ह पार्टी होतं, कोणी कोणावरती पहिल्यांदा हल्ला केला, कोणी त्याच्यामध्ये प्रतिकार केला, अशा प्रकारे सर्व footage, C C T V असतील, जे काही आपल्याकडे उपलब्ध आहे त्याचा सगळा अभ्यास करूनच त्यापुढे इन्व्हेस्टिगेशनमध्ये जे काही गुन्हा असेल त्यावरती कारवाई केली जाईल. त्याच्यामध्ये कोणताही, अ, अ, त्याच्यामध्ये कोणताही दिरंगाई पोलिसांकडून होणार नाही.
शुक्ला हा नेमका कोणत्या खात्यात आहे आणि काय कश कोणत्या पदावर?
प्राथमिक माहितीनुसार, अ, अभिलेख शुक्ला जे जे आहेत ते एम टी डी सी विभागामध्ये कार्यरत असल्याबाबतची माहिती मिळत आहे, पण त्याबद्दलची अजूनही आमचा तपास सुरू आहे. संबंधित विभागाशी सुद्धा आम्ही संपर्कात आहोत आणि जे काही कायदेशीर कारवाई आहे त्यांच्या विरोधामध्ये, त्यांच्या आणि त्यांच्या फॅमिलीच्या विरोधामध्ये ती संपूर्णपणे करण्यात येईल.
सर, मगाशी
सर, जखमी
सर, त्यांचं असं म्हणणं आहे की बी एन एस एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे त्या.
त्या त्याप्रमाणे जे काही आता बऱ्याचशा संघटना असतील किंवा बऱ्याचशा तिथले सोसायटी धारकांशी पण आमची या ठिकाणी भेट झालेली आहे. त्यांनी सुद्धा वेगवेगळ्या अंतर्गत वेगवेगळ्या त्यांच्या मागण्या सुद्धा आमच्यापर्यंत मांडलेल्या आहेत. त्या सर्व मागण्यांचा कायदेशीर अभ्यास करून त्या ठिकाणी त्यांचा परत जबाब घेण्यात येईल आणि जे काही कायदेशीर बाब त्याच्यावर निष्पन्न होतील त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई त्यामध्ये करण्यात येईल.
सर त्यावेळेस जे तपास अधिकारी होते पी एस I Nana Landge यांनी योग्यरित्याने तपास केला नाही किंवा त्यांनी त्यांचं मत नोंदवलं नाही, त्याबद्दल त्यांनी काहीतरी त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी केली, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्या रात्री त्या ठिकाणी खडकपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी जे काही नाईट राऊंड करता जे अधिकारी होते नाईट ड्युटी करता पी एस I Landge यांच्या संदर्भात सुद्धा तसं तक्रारी काही प्राप्त झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने आमचे ए सी पी गेटे जे आहेत कल्याण विभागाचे त्यांच्याकडे ती इन्क्वायरी देण्यात आलेली आहे आणि ते इन्क्वायरीमध्ये जे काही निष्पन्न होईल, कोणाचा हलगर्जीपणा असेल, कोणाची दिरंगाई असेल, त्याच्यावरती जे काही असेल ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, चोवीस तासात आरोपीला अटक झाली नाही तर त्यांनी रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला आहे.
नाही, त्याच्यामध्ये ऑलरेडी आता दोन आरोपींना अटक झालेली आहे. इतरही आरोपींच्या पाठीमागे आमच्या टीम्स आहेत, त्या आम्ही लवकर त्यामध्ये त्यांना अटक करू.
नाही, शुक्ला कुटुंबांना अटक नाही केली तर त्यांनी सांगितलं की आम्ही उद्या योगीधाम बंद करणार आणि संपूर्ण रस्ता रोको करणार, याला सर्वस्व जबाबदार पोलीस प्रशासन असेल, आज रात्रीपर्यंत अटक नाही केली तर.
त्याच्यासाठी सुद्धा आमच्या टीम त्याच्यामध्ये त्याच्या पाठीमागं आहेत. नक्कीच आम्ही आज संध्याकाळमध्ये त्यांना सुद्धा अटक करू.
सर, शुक्लाचं आपण जर बघितलं तर एरियामध्ये दहशत होती. अ, दो चार वर्षापासून त्याची दहशत आहे. लोक अनेक लोकांना त्यांनी डायरेक्ट धमक्या दिल्या आहेत. यापुढे त्रास होऊ नये याकरता आपण आता काय करणार आहात?
आता जे काही सोसायटी धारक असेल त्याच्या मीटिंग्समध्ये काही ते घटनाक्रम सांगत आहेत. जे काही आमच्या पोलीस स्टेशन तक्रारी यापूर्वीच्या त्यांनी दिलेल्या असतील किंवा आता देत असतील त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि ज्या कायद्याप्रमाणे शिक्षा अंतर्गत असेल त्याच्या त्या त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल.
सर, दोन हजार एकोणीसला पण त्यांनी राजेंद्र अजडीवाल यांच्या मुलीबद्दल अपशब्द वापरून त्यांनी विनयभंगाचं प्रकरण केलं होतं, याबाबत तक्रार दाखल आहे, अद्याप त्याच्यावरती कोणतीही कारवाई झाली नाही.
नाही, ते असे सुद्धा काही आम्ही ते सांगितलं की जे काही इतर यापूर्वी जे जे काही तक्रारी पोलीस स्टेशनला दाखल असतील त्या अनुषंगाने एकत्रित सर्व याच्यावरती कारवाई केली जाईल. जे काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असेल, जे काही त्याच्यामध्ये कायदेशीर असेल ती संपूर्ण त्यामध्ये कारवाई केली जाईल. कुणालाही त्यामध्ये पाठीशी घालण्याचा त्या ठिकाणी घालणार नाही.
सर, गुन्हा दाखल होताना त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला नाही आणि त्यांना सोडण्यात आला हा स्पष्टपणे आरोप लावला आहे. नेमकं त्या दिवशी काय घडलेलं, का त्याला सोडण्यात आलेलं?
त्या दिवशीचा रात्रीच्या जे घटनाक्रम आहे त्या संदर्भानेच मी आमचे ए सी पी जे कल्याण आहेत, कल्याणजी घेटे यांच्याकडे ती पूर्णपणे इन्क्वायरी आम्ही दिलेली आहे. आणि त्या रात्रीमध्ये जे काही घटनाक्रम त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला झालेला आहे, इव्हन त्या सोसायटीमध्ये वाद झाल्यानंतर दोन्ही पार्ट्या पोलीस स्टेशन आल्यानंतर जे काही त्यांच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये काही जो घटनाक्रम पूर्ण झाला याचा पूर्णपणे ते चौकशी करतील आणि चौकशीमध्ये निष्पन्न होईल की ज्याच्यामध्ये दिरंगाई आहे त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
सर, मगाशी नागरिकांचं शिष्टमंडळ आलं होतं, त्यांनी पोलिसांच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. तर येत्या काळामध्ये.